नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKB मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बीड जिल्ह्याचं जे वातावरण ढवळून निघालं होतं संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानं, त्या नंतर मात्र तिथल्या वाल्मिक कराडसह 7 आरोपींना मोक्याखाली अटक करण्यात आलेली आहे. परंतु टीकेचं जे लक्ष आहे विरोधकांचं तो धनंजय मुंडे हेच आहेत. टीका ही धनंजय मुंडे यांच्यावरती केली जाते, धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातंय की काय असं एकंदरीत नामदेव शास्त्रींना वाटतंय. म्हणजे जो भगवानगड आहे, <clears throat> भगवानगडाचं जे प्रतीक मानलं जातं, भगवानगडाचे जे सर्व सर्वे मानले जातात नामदेव शास्त्री यांनी देखील धनंजय मुंडेचं समर्थन केलंय. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे, त्या विषयाचीच आज चर्चा घेऊन आलोय. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की <clears throat> मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं 6 तारखेला वाद झाला, 9 तारखेला अपहरण झालं, हत्या झाली, खंडणीचा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये विष्णू चाटेसह वाल्मिक कराड याचं देखील नाव खंडणीमध्ये आलं. त्यानंतर मात्र या खुन्यातले 7 आरोपी अटक केले. यापैकी एक आरोपी हा कृष्णा आंधळे अद्याप तरी फरार आहे, तो अजून तरी सापडला नाही. म्हणजे ज्या काय एजन्सीज आहेत, चौकशी एजन्सी, यांना अजूनपर्यंत सापडला नाही. वाल्मिक कराडवरती तसंच या सगळ्या गँगवरती मकोक्याची कारवाई झालेली आहे. म्हणजे जे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं, या ठिकाणचे पोलीस अधीक्षक देखील बदलले होते. म्हणजे कामत म्हणून पोलीस अधीक्षक या ठिकाणी नवीन नियुक्त केलेला आहे, त्यांच्या माध्यमातून हा मोका लावण्यात आलेला आहे, अटक करण्यात आलेली आहे. परंतु सध्या तरी विरोधकांचं टार्गेट हे धनंजय मुंडे, म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे जी बिझनेस पार्टनरशिप आहे ही वेळोवेळी दाखवण्याचं काम अंजली दमानिया यांनी केलेलं आहे. आम आदमी पक्षाच्या त्या नेत्या आहेत नागपूरच्या, त्यांनी बीड दौरा देखील केला. यावेळी त्यांनी संतोष देशमुख कुटुंबियांची भेट देखील घेतली. त्यानंतर त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले होते, परंतु धनंजय मुंडे यांचा अद्याप तरी राजीनामा घेतलेला नाही. त्यांच्यावरती सुरेश धस, संदीप क्षीरसागर असे अनेक बीडचे नेते, प्रकाश सोळंकी हे सगळे तुटून पडतायत की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जावा. परंतु किती जरी दबाव टाकला तरी अजित पवार यांनी अद्याप तरी धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला नाही. त्यात देवेंद्र फडणवीस यांनी देखील, देवेंद्र फडणवीस सांगतायत की अजितदादा ठरवतील त्यांच्या पक्षाचं आणि अजितदादा सांगतायत की मुख्यमंत्री निर्णय घेतील. याच्यात मात्र अजितदादा आणि देवेंद्रनी असं सांगितलं होतं की जर धनंजय मुंडे हे जर दोषी आढळले, त्यांचं जर वाल्मिक कराड सोबत जर काय कनेक्शन आढळलं तर मात्र धनंजय मुंडेवरती कारवाई केली जाईल. हे ऐकून अंजली दमानिया यांनी या गोष्टीचे सगळे पुरावे घेऊन अजित दादा यांच्याकडे दिले. परंतु अजित दादाने ते पुरावे मुख्यमंत्र्याकडे पडताळणीसाठी पाठवले आणि सांगितलं की इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल, ह्यात जर सत्य आढळलं तर आम्ही कारवाई करू. म्हणजे अजित दादाला धनंजय मुंडेंवरती कारवाई करायची नाही असं एकंदरीत सध्या तरी दिसून येतंय. परंतु त्याहून दुसरी गोष्ट अशी की या चाललेल्या टीका टिप्पणी, हत्याकांड, बीड जिल्हा बदनाम याच्यामध्ये मात्र भगवानगड जे वंजारी समाजाचं पवित्र स्थान मानलं जातं भगवानगड, या भगवानगडाचे मात्र नामदेव शास्त्री जे प्रमुख आहेत या भगवानगडाचे, ज्यांच्याकडे हा सांभाळ सगळं भगवानगडाचे ते महंत आहेत, त्यांनी मात्र धनंजय मुंडे यांच्या बाजूने भूमिका घेतली आणि त्यांच्यावरती टीकेची चौफर झोड उठली असं म्हणता येईल. धनंजय मुंडे यांनी भगवानगडावरती जाऊन मुक्काम केला एक दिवसाचा, नामदेव शास्त्री यांच्या सोबत चर्चा केली, तसंच भगवानगडाचं दर्शन घेतलं, एक दिवस मुक्काम केला आणि त्यानंतर मात्र भगवानगडाचे जे नामदेव शास्त्री यांनी असं सांगितलं की आरोपींनी जो खून केला तो कोणत्या मानसिकतेतून खून केला हे आपण शोधलं पाहिजे. म्हणजे एकंदरीत आरोपीच्या बाजूने नामदेव शास्त्री गेले की काय असं एकंदरीत चित्र महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं. या आरोपींमध्ये कृष्णा आंधळे असेल, विष्णू चाटे असेल किंवा अजून कोणी आरोपी असेल, हा जो संतोष देशमुख याची जी हत्या झाली ही हत्या एवढी भयंकर अशी झाली की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आजवर कुठल्याही माणसाला एवढ्या क्रूरपणे आजवर मारलं नव्हतं. संतोष देशमुख याच्या शरीरावरती एकही जागा अशी शिल्लक राहिली नाही की तिथं मारहाण झाली नाही. ज्यावेळेस पोस्टमार्टम रिपोर्ट आला, पोस्टमार्टम मध्ये संतोष देशमुख याच्या शरीरातून 2.5 लिटर रक्त हे साकळलेलं काढण्यात आलं. एखाद्या ठिकाणी जखम झाली, मुक्कामार लागला तर रक्त साकळतं, असं 2.5 लिटर म्हणजे हाल हाल करून संतोष देशमुखची हत्या करण्यात आली. डोळे लायटरने जाळण्यात आले, अवघड जागा कापण्यात आली, म्हणजे एवढ्या निष्ठुरपणे त्याला मारण्यात आलं. आणि अशा निष्ठुर घटनेचं समर्थन नामदेव शास्त्री यांनी करावं हे भयान आहे. म्हणजे जात आणि धर्म आपल्या देशामध्ये किती विकोपाला गेलाय, किती डोक्यात गेलाय माणसाच्या, हे अशा घटनांवरून दिसून येतं. आपण पाहिलं की पाठीमागच्या काळामध्ये म्हणजे महाविकास आघाडीचं ज्यावेळेस सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस संजय राठोड जे <clears throat> मंत्री होते, या मंत्र्याने देखील एका मुलीला गर्भवती राहिल्यानंतर घरावरून टाकून तिची हत्या केली होती.
ते संजय भैया राठोड बंजारा समाजाचे, अख्खा बंजारा समाज त्यांच्या बाजूने उठला. आमची मुलगी मेली, तिचं काय झालं, परंतु त्या संजय राठोडला सोडा असं म्हणून सगळा बंजारा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. म्हणजे देशाचं वास्तव भयान आहे. समाजाची मुलगी मारली, मुलगा मारला, कोणाला जरी मारलं तरी त्या पुढाऱ्याच्या मागं समाज उभा राहतो. परंतु भारतीय घटनेनं प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला समान अधिकार दिलेला आहे. कुणी कुणावरती अन्याय अत्याचार करू शकत नाही. परंतु जाती जातीचं विष एवढं पेरलं गेलंय की जातीच्या माणसाला वाचवण्यासाठी जातीची माणसं उभा राहतात. तशीच परिस्थिती नामदेव शास्त्री यांच्या बाबतीत देखील झालेला आपल्याला पाहायला मिळतंय की अशी एवढी भयंकर हत्या घडल्यानंतर शेवटी मानवता हाच धर्म आहे. माणूस तिथून सारखा आहे. वंजारी समाजाचा असो, वडर समाजाचा, कैकाडी, मार, मांग, चांभार, होलार, लव्हार, पारधी, घिसाडी, ब्राह्मण, मराठा, डवरी, गोसावी, 18 पगड जातीचा, कुठल्या जरी जातीचा माणूस असला तरी शेवटी माणूस हा सारखाच आहे. सगळ्यांचं रक्त सारखंच आहे. मानवता धर्म हा एकच आहे. परंतु जाती जातीमध्ये आपण एवढं विखुरलं गेलेलो आहे की माणसाला काय चाललंय, काय होतंय हे सुद्धा कळना. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. एखादा मराठ्याचा पुढारी असेल, त्यांनी काय केलं तर त्याची जात त्याच्या पाठीशी उभा राहते. एखादा दलित असेल तर त्याच्या पाठीशी जात उभी राहते. एखादा वंजारी असेल तर अशा पद्धतीने संत महंत सगळे लोक अशा पद्धतीने उभे राहतात. तसंच या प्रकरणामध्ये देखील <clears throat> Dhananjay Munde यांच्या पाठीशी जो भगवानगड आहे, भगवानगड भक्कमपणे उभा राहिलेला आहे. म्हणजे खून केला तरी चालतंय, माणसं मारली तरी चालतंय, परंतु भक्कमपणे उभं राहायचं. आणि याच नामदेव शास्त्रींवरती जेव्हा टीका झाली, सगळीकडून चौफेर टीका होऊ लागली, त्यावेळेस मात्र नामदेव शास्त्री यांनी माघार घेतली. त्यांनी असं सांगितलं की मी हत्येचं समर्थन करत नाही, परंतु हत्या कशी झाली, काय झाली, धनंजय मुंडेंचं नाव कसं घेता, जो गुन्हेगार आहे त्यांना अटक करण्यात आलेली आहे, असं नामदेव शास्त्री यांनी सांगितलं. तसंच झी 24 तासच्या कार्यक्रमात देखील नामदेव शास्त्री यांना अनेक प्रश्न विचारले असता नामदेव शास्त्री त्या ठिकाणाहून निघून गेले. म्हणजे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, भयान वास्तव आहे. म्हणजे गुन्हेगारांचे पाठराखण करणारे अनेक लोक या देशामध्ये जन्माला आलेली आहेत. तर असं जर सुरू राहिलं तर जाती धर्माच्या राजकारणामध्ये, जाती धर्माच्या प्रेरणेमध्ये मनुष्याला काहीच किंमत राहणार नाही, काळी मात्र किंमत राहणार नाही, असंच एकंदरीत सत्य आहे. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा कधी होतोय हेच सर्वांना बघणं अपेक्षित आहे. परंतु सरकार एवढं निगरगट्ट आहे की सरकार सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यास घाबरतंय. जर मुंडे याचा राजीनामा घेतला यांचा तर मात्र वंजारी समाज हा आपल्यावरती नाराज होईल आणि पुन्हा मतदान देणार नाही.
यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जात नाही असंच एकंदरीत म्हणता येईल. परंतु या प्रकरणावरून असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये मानवता, माणुसकी ही राहिलीच नाही असं एकंदरीत दिसून येत आहे. आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षी सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.